मला एका गोष्टीचं श्रेय देवेंद्रजींना दिलं पाहिजे की मराठी भाषा सक्तीनं शिकवण्याचा जो कायदा झाला त्याचं सगळं श्रेय देवेंद्र फडणवीसांना आहे. आम्ही ज्यावेळेला धरणे आंदोलन केलं आझाद मैदानावरती, लक्ष्मीकांत देशमुख या ठिकाणी उपस्थित आहेत, अनेक सहकारी, त्यावेळेला देवेंद्रजींनी आम्हाला बोलावून घेतलं आणि म्हणाले हा कायदा मी करतोय.
या महाराष्ट्रामध्ये सक्ती एकच आहे, ती म्हणजे मराठीची. मराठी शिकावीच लागेल. भाषा सक्तीची कुठली? मी या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून सांगतो, महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त मराठी सक्तीची, इतर कुठली भाषा सक्तीची नाही, फक्त आणि फक्त मराठी सक्तीची. हा, आता या त्रिभाषा सूत्रामध्ये इतर कुठली भाषा शिकली पाहिजे त्या संदर्भात आमची भूमिका होती की या संदर्भात सगळ्या भारतीय भाषा त्यातली जी तुम्हाला शिकायची आहे ती तुम्ही शिका. आता प्रश्न या ठिकाणी एवढाच निर्माण झाला की कुठल्या वर्गापासून शिकलं पाहिजे. आता एक आमच्या महाविकास आघाडीच्या सरकारमधला एक अहवाल आमच्याकडे आला, त्या अहवालावर त्यांनी काही कारवाई केली होती, त्यात पहिलीपासून सक्तीची म्हटलं होतं, तेच आम्ही पुढे नेलं. पण त्याच्यानंतर अनेकांचं मत असं पडलं की पहिलीपासून सक्तीची योग्य नाही, मग कधीपासून करायची? सक्तीची तर करायचीच नाही, मग कधीपासून करायचं, भाषा कधी शिकवायची? तर या संदर्भात आता आपण नरेंद्र जाधवांची एक समिती तयार केलेली आहे. त्यांना सगळ्या क्षेत्रातल्या लोकांची, सगळ्या एक्सपर्टची, साहित्यिकांची चर्चा करायला सांगितलंय आणि मला त्यांनी त्या ठिकाणी सांगितलंय की त्यांचा अहवाल अंतिम टप्प्यामध्ये आहे, तो अहवालही महाराष्ट्रासमोर मांडू आणि त्यानंतर त्या संदर्भात उचित निर्णय घेऊ. पण ही गोष्ट लक्षात ठेवा की महाराष्ट्रामध्ये सक्ती ही केवळ मराठीची असेल, इतर कुठल्याही गोष्टीची सक्ती नसेल.
महाराष्ट्रात मराठी अनिवार्यच. राज्यातील सर्व शाळांमध्ये मराठी शिकवणे बंधनकारक. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही सक्तीची झाली आहे. तर मित्रांनो, मराठी भाषा बोललीच पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.